मोहसीन मनेरी सर, नमस्कार सर. अ, सध्या तालुक्यामध्ये निवडणूक लागलेली आहे, या पार्श्वभूमीवर काय सांगू शकाल?
निवडणूक तर लागलेली आहे हाय गुलाल हा आबांचा विजय निश्चितच आहे.
हं.
त्यामुळं काय आणि कार्यकर्ते जोम कार्य कार्यकर्ते एवढे जोमाने काम करायला लागलेत की बोलायचं काहीच विषय नाही आहे.
कशावरून सांगता की गुलाल आबांचा आहे? हं. हं.
प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक शहरातून, खेड्यातून कार्यकर्ते रात्रीचा दिवस करून आबांसाठी क अपार कष्ट घ्यायला लागलेले आहेत आणि आबांचा गुलाल हा निश्चित आहे.
हं. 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 तालुक्यातील प्रत्येक भागामधून, प्रत्येक गावामधून कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. आता शहरामध्ये काय परिस्थिती आहे?
शहरामध्ये बी कालच भीमनगरमधला मोठा प्रवेश झालेला आहे.
हं.
शहरातली पण परिस्थिती छान आहे, काय अडचण नाही,
हं. बऱ्यापैकी चालू.
बऱ्यापैकी चांगलं आहे.
हं.
कमीत कमी चार ते पाच हजार शहरातनं आमदार दिपक आबांना लीड आहे.
हं. हं. अल्पसंख्यांचं काय म्हणणं आहे? अल्पसंख्या काय म्हणतात?
<clears throat> अल्पसंख्याक पण बऱ्यापैकी आलेले आहेत आबांकडं, आबांकडं बऱ्यापैकी आलेले आहेत.
हं. हं.
आता जी शेका पक्ष ती शेका पक्ष राहिलेला नाही आहे.
हं.
तो काय विषय झालेला आहे, तो भाजप पुरस्कृत अपक्ष पक्ष आहे.
हं.
त्यांना जी फंड आलेला आहे, देवेंद्र फडणवीसकडनं फंड आलेला आहे, त्यामुळं तो हा भाजपला जाऊन मिळणार आहे.
हं. हं.
त्यामुळं मुस्लिम समाजानं ठरवावं की मत भाजपला द्यायचं का महाविकास आघाडीला द्यायचं, एवढंच मी सांगतो मुस्लिम समाजाला.
हं. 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 म्हणजे म- मुस्लिम समाजाने विचारपूर्वक महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं?
हां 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 केलं पाहिजे, विचारपूर्वक म महाविकास आघाडीला मतदान केलंच पाहिजे.
विचारपूर्वक केलं पाहिजे. हं. गेल्या पस्तीस वर्षापासून दीपक आबा साळुंखे पाटील या तालुक्यामध्ये राजकारण करतायत, समाजकारण करतायत, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आबासाहेबांनी कोणीही असो, ते कोणत्याही पक्षाचा असो, ऑफिसवरनं त्याला खा रिकामा हात माघारी पाठवलं नाही.
हं.
कोणतंही काही काम असू दे, भले एकाच दिवस इकडं तिकडं पण काम केलेलं आहे त्या माणसाचं.
हं. हं.
आणि ते माणसंसुद्धा येणार आहेत आबांसाठी, मग त्यांनी मतदान करणार आहे.
हं.
त्यांना जाणीव आहे की आबांनी आपलं काम केलेलं आहे आणि हे ते आबांसाठी संधी ते त्यांनीच देणार आहेत आबांना संधी.
हं. हं. मग असं एखादं काम तुम्ही अल्पसंख्याक आबांनी केलं असं सांगू शकाल का? एखादं काम एखादं काम या पस्तीस वर्षामध्ये?
हो हो केलेलं आहे की दर्ग्यासाठी निधी मंजूर केलेला आहे.
हं.
इथं पठाणसाहेबची दर्गा आहे आपल्या आनंदनगरच्या तिकडे खाली मनेर वस्तीला, तिथं आहे.
हं. हं. हं.
भाळवणी गटात दिलेला आहे.
हं.
परत सोननचा एक विषय आहे ते कब्रस्तानचा, तो सुद्धा विषय मार्गी लावलेला आहे.
हं, हं. हं.
त्या मुस्लिम समाजाचं सगळं ऐकून घेतलेलं आहे.
हं.
आचारसंहिता असल्यामुळे काही करता येत नाही म्हणले तर आबांनी, हे एवढं होऊ द्या, ते कम क्लिअर करून घेऊ म्हणले तर आपण.
हं. हं. आता तुमची प्रचार यंत्रणा कुठल्या पद्धतीने चालू आहे?
नाही, चालूच आहे आपलं, आहे असं ग home to home home to home चालू आहे.
म्हणजे लोकांना भेटणं वगैरे, पै पाहुण्यांना फोन वगैरे करणे असं, हां, सगळे ह्या पद्धतीने सगळं चालू आहे.
हो हो चालू आहे, चालू आहे, सगळ्यांना चालू आहे. हो हो चालू आहे.
आता काय ठरलं आहे आबांना करायचंच
आमदार करायचंच, तेवीस तारखेला गुलाल फिक्स आहे.
फिक्स आहे.